सर्वांना जय भीम. आज buddha jayanti 2024 निमित्त आपण इथे ग्रंथमंथन येत आहोत आणि त्यानिमित्त आपला म्हणजे भारतीय बौद्धांच्या समस्या असा जो विचारमंथनाचा विषय आहे, विचारमंथनाचा विषय आहे तो म्हणजे भारतीय बौद्धांच्या समस्या आणि आपल्या भारतीय बौद्धांच्या समस्या या खरोखरच गंभीर रीतीच्या आहेत. त्यातील म्हणजे संवैधानिक समस्या जी आहे ती बौद्धांच्या लोकसंख्येचा प्रश्न आणि जेव्हा बाबासाहेबांनी दीक्षा दिली 1956ला, त्याच्यानंतर आपल्या बौद्धांच्या संख्येमध्ये वाढ झाली पाहिजे होती, पण ती तशी झाली नाही. ह्याच्यामध्ये एकतर आपले जे बौद्ध विचारवंत आहेत आणि बौद्ध भिक्षू आहेत त्यांचा रोल पाहिजे होता प्रचार प्रसार करण्यामध्ये, बौद्धांची संख्या वाढवण्यामध्ये. तो तर नाहीच नाही, पण काही लोकांनी बौद्धांच्या मनामध्ये अशी भीती निर्माण केली की जर तुम्ही बौद्ध लिहिलं तर तुम्हाला त्या सवलती मिळणार नाही, महारांच्या ज्या सवलती आहेत त्या मिळणार नाही, शेड्यूल कास्टच्या सवलती मिळणार नाही. आणि त्याच्यामुळे त्यांनी महार लिहिणं सुरू केलं, हिंदू धर्म लिहिला, जात महार लिहिली, पण बौद्ध काही लिहिलं नाही. हे फक्त सवलतीमुळे आपल्या समोर हा गंभीर प्रश्न निर्माण झाला. त्याच्यानंतरचा आहे धम्मक्रांतीत अडसर ठरलेला, डॉक्टर बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीत अडसर ठरलेला जो प्रश्न आहे तो एक गंभीर प्रश्न आहे. वरून एक आहे सवलत, तो जो प्रश्न मी सांगितला तुम्हाला की बौद्धांच्या धर्मामध्ये जर आपण बौद्ध लिहिलं आपल्या याच्यामध्ये शेड्यूल सर्टिफिकेटमध्ये तर आपल्याला सवलती मिळणार नाही. हा जो प्रश्न आहे तो हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे ते लोक म्हणजे बौद्ध लिहत नाही, त्यांना भीती निर्माण होते. पण तशी गोष्ट नाही आहे. आपण बौद्ध लिहिलं आपल्या सर्टिफिकेटवर तरी आपल्याला त्याच्या सवलती मिळतात, ही भीती बाळगू नये. आता आहे आर्थिक प्रश्न. बौद्ध जे आपण धर्मांतरित झालो, धर्मांतर केलं, त्याच्यानंतर आपण बौद्ध झालो, पण हे जे बौद्ध होते हे आधीचेच म्हणजे गरिबीमधून आलेले आणि म्हणजे नोकऱ्या नाही, काही हे नाही, तर त्याच्यामुळे ते गरीबच राहिले. तर हा जो प्रश्न आहे तर हाही आपण सोडवला पाहिजे आहे आणि त्याच्याचमुळे आपली गरिबी पण दूर होईल. शिक्षणाचा जो प्रश्न आहे तो तर आहेच आपल्या लोकांमध्ये शिक्षणाची खूपच म्हणजे जागरूकता नाही आहे, बहुतेक म्हणजे आहे तशी, पण बहुतेक नाही आहे. काही लोक 10वीपर्यंत वगैरे शिकले की झालं म्हणतात, खूप झालं आपलं शिक्षण. तसंच म्हणजे दारूचं व्यसन तेही त्याच्यामध्ये आहे. दारू पिण्यामध्ये आपलं लक्ष घालवतात. वरून हे रॅल्या आहेत, चांगलं म्हणजे एखादा धार्मिक काही कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये मस्त म्हणजे भोजनदान करणं, हे करणं, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणजे जास्त लक्ष असते. बाकीच्या कुठल्या गोष्टी ज्या आपल्या खरंच समस्या आहेत आणि ज्या आपण सोडवू शकतो किंवा त्याच्यामुळे आपला विकास होईल त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. बाकीचा आता आणखीन एक मुद्दा आहे की म्हणजे भारतातील धर्मांतर विरोधी कायदे हा जो प्रश्न आहे, तर खरोखरच म्हणजे हा एक अजून म्हणजे गंभीर प्रश्न आहे की भारतामध्ये 12 राज्यांनी असा कायदा केलेला आहे की जर तुम्हाला धर्मांतर करायचं आहे तर सर्वात आधी तुम्हाला म्हणजे जिल्हाधिकाऱ्याकडे नोटीस द्यावी लागते आणि त्याच्यानंतर तुम्ही हे करू शकता. पण जर तुम्ही नोटीस वगैरे नाही दिली तर तुम्हाला दंड होईल 50,000 पर्यंतचं, 10,000 शिक्षा आहे, 50,000 10 वर्षाची शिक्षा आहे, असा तो कायदा आहे. हा एक गंभीर प्रश्न आपल्यासमोर उपस्थित आहे. बाकीचं आपल्याकडे म्हणजे विवाह कायदा म्हणजे विवाहाविषयी ज्या समस्या आहेत, आता त्या मॅडमनी सांगितलं, आपल्या सोनकुसे मॅडमनी, की ते जे एक तेली समाजाचे व्यक्ती होते त्यांनी धर्मांतर केलं आणि धर्मांतराच्या नंतर म्हणजे बुद्धिस्ट झाले ते आणि बौद्धांच्या मुलींची मागणी केली त्यांनी म्हणजे विवाहासाठी, पण त्यांना मुलगी मिळाली नाही बौद्ध समाजातून. पण माझं तर असं आहे की बौद्धांमध्ये जातीभेद नाही, त्याच्यामुळे हा प्रश्न कसा काय उपस्थित झाला हेच मला समजत नाही. कारण की हा प्रश्न उपस्थित व्हायलाच नको होता. आपल्या धर्मामध्ये आपण जेव्हा बौद्धिस्ट झालो आहोत तर आपल्या बौद्धांमध्येच अशा अनेक जातीच्या मुली आहेत. मग आपल्या जातीच्या मुली दुसऱ्या जातीमध्ये पण गेलेल्या आहेत, तर त्यांनी कशी काय त्यांना मुलगी कशी काय नाही मिळाली, हा एक प्रश्न झाला. मला तर तेच वाटलं की असं कसं झालं, मग हे नाही व्हायला पाहिजे. ह्या ज्या समस्या आहेत या समस्येकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपल्या समस्या आपण बुद्धिस्ट आहोत, आपल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आहे आणि आपण त्या मार्गाला लागलं पाहिजे आहे. अशा पुष्कळ काही प्रश्न आहेत, तीर्थस्थळाचे प्रश्न आहेत. आपल्या तीर्थस्थळांवरती हिंदूंचा अधिकतर म्हणजे कब्जा आहे, ते आपल्याला सोडवलं पाहिजे आहे त्याच्यातून. आता आणखीन काही नाही मी बोलू नाही शकत जास्त, बहुतेक पुष्कळ काही बोलणारे आहेत आणि माझ्यापेक्षा चांगल्या पद्धतीने बोलतील, त्यामुळे मी इथेच थांबते. सर्वांना जय भीम.